नोकरी शोधताय? एकदा नक्की ऐकाच. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्ही कसे आहात? मागच्या वेळी नोकरी आणि नोकरीत बढती मिळवण्याचा एक उत्तम उपाय पाहिला होता, तो म्हणजे श्री गुरुचरित्राचे पठण. आणि गुरुचरित्राचे पठण हा जीवनातील सर्व समस्यांवर रामबाण उपाय आहे. पण हे कसे? मी पाहिलेले तुमचे शेवटचे काम ते कार्य करते हे दर्शविते आणि गेल्या वर्षी मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी काय पाहिले आणि काही लोकांनी काय अनुभवले याची काही उदाहरणे आम्ही ऐकणार आहोत. पहिला अनुभव माझ्या एका मित्राचा आहे. त्याच्या वडिलांचे लॉकडाऊन दरम्यान निधन झाले आणि त्यामुळे त्याला लहान वयातच नोकरी पत्करावी लागली. ती नोकरी खूपच कमी पगाराची होती, पण त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता, त्यामुळे त्याला ही नोकरी घ्यावी लागली. आधीचे काम ते काम वाढदिवसाला करायचे होते. म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी च्या दत्त जयंती आठवड्यात एका सामूहिक धड्यात श्री गुरुचरित्राचे पठण केले आणि पुढच्या काही महिन्यात त्यांना पूर्वीपेक्षा खूप चांगली नोकरी मिळाली आणि कामात चांगले झाले. खरे तर त्यांना पगार मिळत होता. या नोकरीत त्याला जेवढे मिळत होते त्यापेक्षा चार ते पाच पट जास्त मिळाले आणि एवढेच नाही तर पुढच्या वर्षभरात तो खूप श्रीमंत झाला. म्हणजेच आपल्या सामान्य माणसाला नोकरी सारख्या सर्व गोष्टी त्याला मिळाल्या, कार इत्यादी, आणि त्याला हव्या असलेल्या सर्व गोष्टी मिळाल्या, त्यामुळे एकंदरीत तो श्रीमंत झाला. तर हा आहे या गुरुचरित्राचा अनुभव. बघा मित्रांनो, आता पुढचा अनुभव एका आईचा आहे. या आईनेही श्रीगुरुचरित्राचे पठण केले. गेल्या दत्त जयंती सप्ताहात सामूहिक पठण झाले आणि विशेषतः ही आई दुसऱ्या धर्मातील होती आणि तिने आपल्या मुलाला नोकरी मिळावी म्हणून गुरुचरित्राचे पठण केले आणि ते सात दिवस टिकते असा त्यांचा अनुभव आहे. तिने पहिल्याच दिवशी तिचा अभ्यास पूर्ण केला आणि संध्याकाळी तिच्या मुलाला नोकरी लागली. बघा काय चांगला अनुभव आहे आणि किती विश्वास आहे तिला. आई सुद्धा म्हणाली अभ्यासाचे सात दिवस आहेत, पण पहिल्याच दिवशी तिच्या मुलाला नोकरी लागली. दिवस तुम्हाला ऐकायला घाबरण्याची गरज नाही, कारण जर तुम्ही ही सेवा पूर्ण आदराने आणि मनापासून करत असाल तर असे कसे घडते की तुमच्या मनाला पटवून देण्यासाठी किंवा तेवढाच विश्वास ठेवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी अनेक वेळा कराव्या लागतात. त्यामुळे जर तुम्ही चिकाटीने जर तुम्ही स्वामींचे विचार आणि शब्द इत्यादी ऐकत असाल तर त्यांचे ऐका. यामुळे तुमची शक्ती वाढण्यास नक्कीच फायदा होईल. विश्वास आणि विश्वास.